थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून आपण सगळेजण सूपच्या तर वेगवेगळ्या रेसिपी नेहमीच ट्राय करतो नाही का, पण हेच एखादं सूप जर का खूप जास्त कॅल्शियमने भरपूर आणि हेल्दी वेमध्ये जर का आपण बनवलं तर किती छान नाही का. तेच आज मटण पायाची सूपची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अळणी मटण पायाचं सूप किंवा त्याचसोबत थोडंसं तिखट तर्रीदार बनवून आपल्याला त्यामध्ये भाकरी देखील कुस्करून खाता येईल. या दोन्ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत ना एकाच व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आपण इथं बोकडाचे पाय घेतलेले आहेत. माझ्या इथं बाहेरूनच स्वच्छ त्याला भाजून वगैरे देतात. मी घरी आणल्यानंतर ज्वारीचं पीठ आणि लिंबू वगैरे टाकून ना मस्त तीन ते चार वेळा याला स्वच्छ छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, तीन मध्यम आकाराचे कांदे स्लाईस करून घेतलेत, एक हिरवी मिरची, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे, एक तमालपत्र, एक छोटी वेलची, एक मोठी वेलची, थोडीशी जिरी, दोन तीन लवंग आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे मी इथं. आता एका मोठ्या कुकरमध्ये थोडंसं तेल टाकले मी दोन चमचे आणि दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये खूप छान असा फ्लेवर येतो याचा. खडे गरम मसाले टाकून घेतले याच्यामध्ये, ते थोडेसे परतले की कांदा स्लाईस केलेला आणि हिरवी मिरची टाकून ना कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपण याला परतवून घ्यायचं आहे. आपला इथं कांदा हलकासा मऊ झाला की याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि आलं लसणाच्या पेस्टचा पूर्णपणे ना कच्चापणा जाईपर्यंत आपण इथं परतवून घेणार आहोत याला. त्यानंतर आता इथं आपण ना हळद टाकून घेऊया. दीड चमचा मी इथं हळद टाकलेली आहे. हळद देखील छान परतवून घेऊया आणि म्हणजे इथंच टाकली ना कलर खूप छान येतो. हळद छान परतली ना हे क्लीन करून घेतलेले पाया आपण याच्यामध्ये टाकू, चवीनुसार मीठ टाकूया आणि आणखीन ना आपण याला दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवरती परतवून घेऊया. मीठ या स्टेजलाच टाकलं ना पीसच्या पूर्ण आतपर्यंत मीठ मुरलं जाताना खूप चवीला पीस ना छान लागतात, असे खूप असे सप्पक लागत नाहीत, अगदी मस्त टेस्ट टेस्टी लागतात. दोन तीन मिनिटांसाठी छान परतवून घेते मी हे. तुम्ही पाहता तिथं थोडंसं पाणी सुटलेलं आहे आपल्या इथं पायांना त्याच्या पीसला. आता यामध्ये आपल्या गरजेनुसार ना पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथं मोठा एक जग पाणी टाकलेलं आहे, दीड लिटर तरी हे पाणी असेल, कारण शिजून कन्स म्हणजे ना खूप कमी होतं हे, त्याच्यामुळं जे देठासहित कोथिंबीर घेतलेली होती ती कोथिंबीर टाकली, थोडासा पुदिना टाकलेला आहे मी याच्यामध्ये आणि अगदी मंद गॅसवरती ना आता आपण याला पस्तीस ते चाळीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. याच्या आपण शिट्ट्या करायच्या नाहीत. शिट्ट्या करायला लागलं ना तर पूर्ण पाणी असं शिट्टीमधून बाहेर येतं, कारण हे सप्पक असल्यामुळं. त्यापेक्षा काय करायचं, स्टीम पकडली ना गॅस लहान करायचा, लहान गॅसवरती पस्तीस ते चाळीस मिनिटं शिजू द्यायचं, शिट्टी करायचीच नाही आपण याची. कुकर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, इथं पहा अगदी छान सॉफ्ट मौसूत असे ना आपले पीस शिजलेले आहेत. म्हणजे पीसपासून पूर्ण ते वेगळं होत आहे, त्याची वरची स्किन म्हणजे अगदी छान कुक झालेले आहेत आपले पीस इथं.
आणि तुम्ही हे जितकं जा जास्त शिजवाल ना तितकं जास्त टेस्टी बनतं हा आळणी रस्सा. हे सूप आपलं पूर्ण त्या बोन्समधली ना चव पूर्ण आपल्या त्या रश्श्यामध्ये उतरते. आता जितकं हवं आहे तितकं मी आळणी सूप इथं काढून घेत आहे. जे गरम मसाले आपल्याला वर दिसतात ते बाजूला काढून घेते आणि याचंच आपण तिखट बनवणार आहोत. तेलामध्ये ना दोन मध्यम आकाराचे कांदे मी हलकेसे मऊ होईपर्यंत परतवून घेते आणि एक मोठा टोमॅटो ना कट करून मी याची प्युरे करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट आपण मगाशी केलेली होती त्यामध्येच हे टोमॅटो टाकून याची प्युरी बनवून घेते. इथं आपला कांदा देखील छान मऊसूद झालेला आहे. यामध्ये ही टोमॅटोची प्युरी टाकूया आणि काही गरम गरम मसाले म्हणजे जे घरातच आहेत ते मसाले आपण याच्यामध्ये टाकू. दोन चमचे काळं तिखट टाकले आणि एक चमचा धने पावडर टाकलेली आहे. हळद तर इथं टाकतच नाही कारण आपण सुरुवातीलाच भरपूर टाकलेली होती हळद. तेल सुटेपर्यंत छान असा हा मसाला परतवून घेतलेला आहे आणि जे शिजवून घेतलेला आपला आळणी रस्सा होता तो याच्यामध्ये टाकले आणि सगळे पीस टाकून घेऊन ना छान आपण हे ना मंद गॅसवरती सात ते आठ मिनिटं शिजवून घेऊया. म्हणजे सगळे मसाले वगैरे ना मस्त असं एकजीव होऊन निघतात. आणि भाकरीसोबत कुस्करून खाण्यासाठी देखील ना हे खूप छान असा हा रस्सा बनवून तयार होतो. चवीनुसार मीठ थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी कुकरमध्येच ना कुकरमध्ये छान असं मिक्स करून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केले मी. तुम्ही पाहत आहात इथं आपण कोणतंही वाटण घाटण काहीही न करताना खूप छान असा आपला दाटसर असा रस्सा बनवून तयार झालेला आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण देखील याच्यामध्ये टाकू शकता. वरून ना मी थोडंसं चिकन मसाला टाकले, कोथिंबीर टाकलेली आहे थोडं आणि मस्त असं झणझणीत ना आपलं तिखट paya Soup देखील इथं तयार आहे. तुम्ही हे असंच पिऊ शकता किंवा भाकरीसोबत कुस्करून देखील खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागणार आहे. नॉनव्हेज लवरसाठी तर मस्ट ट्रायवाली रेसिपी आहे ही. यासोबत ना अळणी सूप देखील तितकंच जा जास्त ना चविष्ट बनवून तयार होतं. लहान मुलांना देखील ना तुम्ही अगदी मौसूद अशा भातासोबत हे त्यांना खाऊ घालू शकता. खूप जास्त हेल्दी आहे. चला तर मग रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझे एफर्ट्स तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.